हाय हॅलो नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा छोट्याशा व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे शनिवार आणि शनिवार आज आहे संकट चतुर्थी. तर संकट चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर संकट चतुर्थी कोणाकोणाला असते, कोण कोण उपवास करते तर कमेंट करून नक्की सांगा. आम्ही पण उपवास करतो श संकट चतुर्थीचा, की कारण आम्ही गणपती बाप्पाचे खूप मोठे भक्त आहोत. म्हणजे आमच्या घरातल्यांना सगळ्यांनाच गणपती बाप्पा खूप आवडतो आणि त्याच्यामुळं आम्ही ग गणपती बाप्पाचे प्रत्येक उपवास ते वगैरे करत असतो. आणि आज आहे संकट चतुर्थी, तर मग मुलांचं शाळेचं आवरून दिलं, मग सगळं आवरून झालेले घरातलं. काय आज तर खिचडी तेच बनवलं होतं शाबूची, त्याच्यामुळं काही स्वयंपाक काही जास्त नव्हता. त्याच्यामुळं आता मुलं दुपारी आल्याच्यानंतर त्यांना दुसरं काहीतरी खायला करून द्यायचं ना, आम्हाला तर उपवासच आहे. आणि मग आता म्हटलं आवरले तर आता शिवायला बसायचं आहे मला. तर मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने किती काम आहेत मला आता शिवायला. तर इथं बघा, आज कालच ना इथं दोन तीन टॉप आहे इथं अल्टर करायचे इथं. तर हे बघा, हा एक आहे आणि हा एक आहे. ह्याला तर ना स्लीव्ज पण बसवायच्यात ह्याला. हे बघा, तर हे पण मला काम करायचं आहे, स्लीव्ज बसवायच्यात. आणि हे पण ह्या ह्याला आहेत लांब स्लीव्ज आहेत ह्याला, हे बघा. तर ह्या ह्याला पण अल्टर करायचे. तर हे तीन टॉप अगोदर मला अल्टर करून घ्यायचेत. आणि ह्याच्यात काही ब्लाऊज कट करून ठेवलेत मी आज काल. हे बघा, ह्याच्यात काही ब्लाऊज आहेत हे कट करून ठेवले आहेत, तर ते पण मला घ्यायचे आहेत. आणि तर चला तर मग मी तेवढं टॉप अल्टर करून घेते, तोपर्यंत मुलं पण शाळेतून येतील आणि मग बोलते तुमच्याशी. अल्टर केल्याच्या नंतर मी तुम्हाला
तर इथं पहा, मग म्हटलं चला आता कुर्ती ते वगैरे करून घेऊया, बाकी सगळं शिवायला बसायचं सुद्धा. तो विशाल आलेला होता, तर इथं पहा विशाल बघतोय कॅमेऱ्यामध्ये, शाळेतून आलेला आहे विशाल. आणि इथं बघा, म्हटलं चला आता मशीनवर बसवा. आणि मग आता माझं ना एका टॉपला पूर्ण बाही वगैरे जोडून झालेला आहे. आता दुसऱ्या टॉपला आहे ना मला हे करून घ्यायचे, फिटिंग करून घ्यायची आहे. आणि ते टॉप मग म्हटलं व्यवस्थित इस्त्री करून बाजूला ठेवून द्यावा. आणि मग दो दोन एकाच कस्टमरचे तीन टॉप होते, त्यांना ना ट्रिपला जायचं होतं, त्याच्यामुळं ना अर्जंटली मला द्यायचा होता, ते तिन्ही पण टॉप द्यायचे होते. आणि मग मी कॅमेरा हे ड्रायबोर्डला लावला आणि म्हटलं चला हे करून घ्यावा नाही का.
तर विशालला दिली खिचडी खायला, तर विशाल बसला तिथं खिचडी खात. तर बघा कसा बघतो आणि खाताना ना त्याचे लय नखरे चाललेले असते. तर असं मग मला त्रास देतो, तर मग मी त्याला खाऊन घे खाऊन घे म्हणत होते, तर खूप त्रास देतो तो खायला. त्याला वाटतं की मम्मीनेच खाऊस घालावं मला, पण मग त्याला सवय पण लागली पाहिजे. तर मग त्याच्या आवडत्या गोष्टी तो हाताने खातो, पण असं नाही खात. मग म्हटलं चला इथं तर पा ट्रायबोर्डला लावला मी मोबाईल आणि त्याला ना चार्जिंग पण लावला होता, चार्जिंगला लावला होता, तर त्याचं वायर आहे ना दिसतंय <laughs> मध्येच. तर म्हटलं चला जाऊ दे, काय कधी कधी अशी गोष्टी होतात. नंतर पाहिलं मी व्हिडिओ एडिटिंग करताना, पण म्हटलं आता चला काही शूट नव्हतं केलं, जेवढं केलं होतं तेवढं व्हिडिओ बनवून टाकावा. आणि इथं लाईट गेलेली होती, त्याच्यामुळे मग माझं पायावरच चाप काम चाललं होतं. लाईट जात होती येत होती जात होती येत होती.
नमस्कार, लाईक सबस्क्राईब
बघा कशी बोलते तर.
लाईक कमेंट करा.
आणि हे आज रविवार आहे, काल शनिवारचं थोडं शूट केलेलं होतं, त्याच्यावर डायरेक्ट रविवारीच आज काही शूट करायला लागले, कारण नंतर मग शिवलं वगैरे आणि ब्लाऊज वगैरे शिवले काही. आता तुम्हाला मी दाखवते कोणते कोणते ब्लाऊज शिवले मी. टॉप ते फिटिंग करून दिले, बाह्या वगैरे बसून दिले. आणि हे बघा हे चार पाच ब्लाऊज शिवले. तर हे ब्लाऊज आहेत बाह्या माझ्या बहिणीचे. तर हे सगळे ब्लाऊज आहेत ना गावाकडे जाणार आहेत, बहिणीचे आहेत त्याच्यामुळं. तर तिची प्रिन्स कट ब्लाऊज असते तर तिचं खूप छोटं असं माप आहे. तर एवढे बरेच असे ब्लाऊज शिवले, तर ह्याला तर फिटिंग टाकायची राहिली, कारण गाल मग नंतर तेवढे ब्लाऊज ते शिवले. आणि इथं बघा नवीन टी व्ही आलेला आहे आमचा. तर हा टी व्ही ना इथं आम्हाला फिट करायचा इथं किंवा इथं. तर मग म्हटलं ते संध्याकाळी फिट करायला येणार आहेत, तर आता मग म्हटलं संध्याकाळी घ्यावा फिट करून. तर विशालला बघा रविवार आहे तर आज सुट्टी, तर विशाल खूप उशिरा उठलेला आहे. तर विशालचे काही ना काही नखरे चालले, तर विशाल खूप उशिरा उठतोय. आणि सोनीचं बघा काहीतरी डान्स करतीये. तर आज रविवारी म्हटल्यावर काय सुट्टी मज्जाच असती.
आमच्या बापाने गणपती आणला.
हा का डान्स करते का कसा डान्स करते.
आमच्या बापाने गणपती आणला.
आणि मग मी बोलते तुम्हाला फ्रंट कॅमेराने.
कराली प्रभावी
तर म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात केली आहे जस्ट, तर मग म्हटलं चला आता थोडंसं बोलावं.
होती.
काल काय शूट नंतर नाही केलं, मग संध्याकाळी क खूप धावपळ होते आणि उपवास होता, स्वयंपाक वगैरे बनवायचा होता. तर मग the light पण गेलेली होती, त्याच्यामुळं काय मग नंतर शूट नाही केलं. तर आता डायरेक्ट रविवार द्यायचा आज मग थोडंसं शूट करावा आणि कालचा आजचा मिळून व्हिडिओ एडिटिंग करून ठेवावा उद्याच्याला व्हिडिओ टाकण्यासाठी. तर खूप मेहनत लागते व्हिडिओ टाकायला. तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि असेच व्हिडिओला
हाय हाय, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या मम्मी.
व्हिडिओ बघत जा, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या.